हाय एव्हरीवन, तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. 1877 साली करवीर संस्थानचे चौथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडात नव्या राजवाड्याच्या उभारणीला सुरुवात झाली. सन 1884मध्ये या राजवाड्याचे बांधकाम पूर्ण झाले. हा राजवाडा रेसिडेन्सी इमारतींच्या जवळ आहे. राजपरिवार आज पण या राजवाड्यात वास्तव्यास आहे. सभोवती विस्तृत मैदान आहेत. तर आपण जास्त वेळ न घालवता पाहू.
मित्रांनो, नव्या राजवाड्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास मी तुम्हाला पुस्तके सजेस्ट करेन. पहिले पुस्तक किका चौधरी यांचे कोल्हापूर जिल्हा आणि दुसरे पुस्तक सदाशिव मार्तंड गर्गे यांचे करवीर रियासत. या दोन पुस्तकातून तुम्हाला अधिक माहिती मिळून जाईल. मित्रांनो, आपण नव्या राजवाड्याच्या समोर आले. राजवाड्याच्या मध्यभागी अष्टकोनी मनोरा आहे. त्याचा घेर 7.62 आणि उंची 41.15 मीटर इतके आहे. राजवाड्याची मुख्य इमारत ही दोन मजली आहे. वरच्या बाजूला गच्चे आहेत आणि काही थोड्या थोड्या अंतरावर मनोरे आणि घुमट आहेत. तर मी ही वास्तू तुम्हाला जवळून दाखवतो, चला. राजर्षी शाहू महाराज जन्मशताब्दीनिमित्त 30 जून 1974 रोजी या राजवाड्याच्या भव्य वास्तूमध्ये ऐतिहासिक वस्तूंचे संग्रहालय स्थापन करण्यात आले. छत्रपती शाहू महाराज आणि इतर करवीर राजांच्या जीवनाशी संबंधित वस्तू आणि राजघराण्याकडील कलात्मक वस्तू व वन्य पशुपक्ष्यांच्या शिकार ट्रॉफी या चार प्रकारात करण्यात आलेली आहे. Rajwada आपण तिकडून पण बघू. मित्रांनो, वस्तुसंग्रहालयामध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. मी तुम्हाला इथूनच सांगतो, छत्रपती शाहू महाराज यांच्या वस्तूंसाठी एक स्वतंत्र दालन आहे. त्यामध्ये त्यांच्या निरनिराळ्या प्रसंगाची छायाचित्रे आणि पोशाख आहेत. शस्त्राचे दालन हे वस्तुसंग्रहालयाचे आकर्षण आहे. त्याच्यामध्ये अलेमानी, साकेला, तेगा, जोधपुरी, किचर, कट्टी वगैरे प्रकारच्या तलवारी, बंदुका, वाघनखे, कुकऱ्या, लहान तोफा आणि युद्धप्रसंगाचे पोशाख आहेत. खरोखर मित्रांनो, बघण्यासारखी वास्तू आहे. तुम्ही आला तर नक्कीच भेट द्या. त्या साईडला राखीव जंगल आहे, जंगलामध्ये तळे आहे आणि तिथं प्राणी पण आहेत, तर आपण ते बघू. चला, राजवाड्याच्या आत जाताना राईट साईडला पॅलेस कॅफे म्हणून आहे. आतमध्ये नाश्त्यासाठी पोहे, उपमा, शिरा, मिसळपाव, मॅगी असे पदार्थ मिळून जातील. जेवण पण मिळतंय आणि ऑर्डरप्रमाणे जेवण पण बनवून देतात ते आतमध्ये.
अरे वो देख मोर नीचे. संदीप इधर आता हो.
नवा राजवाडा बघण्यासारखा आहे, त्याच्या आतमध्ये वस्तुसंग्रहालय ते पण बघण्यासारखं आहे, परिसर बघण्यासारखा आहे, राखीव जंगल बघण्यासारखं आहे. आणि तुमच्या पर्सनल व्हेकलनं जर येत असाल तर त्याची पार्किंगची पण व्यवस्था आहे. खूप मस्त ठिकाण आहे मित्रांनो, नक्कीच या. आणि मी हा व्हिडिओ इथंच थांबवतो. नवा राजवाडा कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलची प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.